गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
इचलकरंजीत पोलिसांची झोप उडवणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा शाखेच्या पथकाने अटक करून तीन घरफोड्या उघडकीस आणल्या. रियाज इमाम कुचनूर, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार विक्रमनगर इचलकरंजी, बजरंग रामचंद्र चौधरी, वयवर्ष चोपन्न, राहणार चांदणी चौक इचलकरंजी अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून सुमारे बावीस तोळे सोन्याचे दागिने, रोख पंधरा हजार रुपये, मोपेड गाडी असा एकूण तेरा लाख त्र्याण्णव हजार दोनशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या दोघांकडून सोन्याचे दागिने खरेदी करणारा हुपरी तालुका हातकणंगले येथील सोनार शुभम पाटील पसार असून कुचनूर चौधरी वेगवेगळ्या गुन्ह्यात कारागृहात एकत्र आल्यावर ओळख झाली होती. स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिलेली माहिती अशी की इचलकरंजी शहरात घरफोडीचे सत्र सुरूच आहे. सोन्या चांदीच्या दागिन्यांसह मोठा मुद्देमाल चोरटे लंपास करत आहेत. या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना रेकॉर्डवरील गुन्हेगार रियाज कुचनूर व बजरंग चौधरी हे दोघे चोरीतील सोन्याचे दागिने हुपरी येथील सोनाराला विक्री करत असल्याची माहिती समजली. दरम्यान सोमवारी दिनांक बावीस जुलै रोजी इचलकरंजी भागात घरफोडीतील चोरीचे दागिने पुन्हा नदीवेस मार्गे हुपरी येथे जाणार असल्याची माहिती मिळताच त्यानुसार पथकाने गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकाने सापळा रचून त्या दोघांना नदीवेस नाका येथे रंगेहात पकडले. त्यांनी आसरानगर बस स्टॉप समोर व दातेमळा भागातील दोन मोठ्या घरफोड्यांसह शहापूरमधील घरफोडीची कबुली दिली आहे. दोन खोरा घरफोड्यातील प्रत्येकी दहा लाख शेहेचाळीस हजार आठशे ऐंशी व तीन लाख पस्तीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल तर शहापूर येथील बारा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोघांनी चोरीचे दागिने हुपरी येथील सोनार पाटील यांच्याकडे विक्री करत असल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार पोलिसांनी त्यांचा शोध घेण्यास सुरुवात केली असून तो सध्या फरार आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक श्री कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश मेहत्रे, महेश खोत, सतीश जंगम, संजय कुंभार, प्रशांत कांबळे, अमित सर्जे आदींच्या पथकाने केली आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.